नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. उद्धव ठाकरे यांचा सर्वात मोठा विजय जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. राजकारणात अनेक घडामोडी घडत आहेत. यातच आता शिंदे गटात प्रवेश केलेले माजी नगरसेवक पुरुषोत्तम चव्हाण यांनी एका दिवसातच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला रामराम केला आणि पुन्हा ठाकरे गटात घर वापसी केलेली आहे. त्यामुळे नक्कीच ठाकरे गटासाठी ही आनंदाची बातमी आहे. मुख्यमंत्र्यांशी चांगले संबंध असलेले मी वैयक्तिक कामासाठी त्यांना भेटायला गेलो होतो, त्यावेळी त्यांनी माझ्या हातात पक्षाचा झेंडा दिला आणि पक्ष प्रवेश करून घेतला, अशा प्रकारे ते म्हणाले आहेत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, येणाऱ्या काळात अशाच प्रकारचे नेते ठाकरे गटात घरवापसी करतील का? येणाऱ्या निवडणुकीत कोणाचा विजय होईल? कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. जय महाराष्ट्र.